कपाळी कुंकू भांगी मी भरते, कपाळी कुंकू भांगी मी भरते, कर जोडुनी चुडेदान मागते, कर जोडुनी चुडेदान मागते. कपाळी कुंकू भांगी मी भरते, कर जोडुनी चुडेदान मागते, कर जोडुनी चुडेदान मागते. संक्रांतीला पंढरपुरी सुवासिनींची गर्दी भारी, संक्रांतीला पंढरपुरी सुवासिनींची गर्दी भारी. पहिला मान हळदी कुंकवाचा देते, पहिला मान हळदी कुंकवाचा देते. कर जोडुनी चुडे दान मागते, कर जोडुनी चुडे दान मागते. कपाळी कुंकू भांगी मी भरते, कपाळी कुंकू भांगी मी भरते, कर जोडुनी चुडेदान मागते, कर जोडुनी चुडेदान मागते. सुगडे घेऊन हातात रुक्मिणीच्या दारात, सुगडे घेऊन हातात रुक्मिणीच्या दारात. वाणवसाचा रुक्मिणी मातेला देते, वाणवसाचा रुक्मिणी मातेला देते. कर जोडुनी चुडे दान मागते, कर जोडुनी चुडे दान मागते. कपाळी कुंकू भांगी मी भरते, कपाळी कुंकू भांगी मी भरते, कर जोडुनी चुडेदान मागते, कर जोडुनी चुडेदान मागते. साडी चोळी घेऊन जाते रुक्मिणीला वसा देते, साडी चोळी घेऊन जाते रुक्मिणीला वसा देते, रुक्मिणीला वसा देते. फुलांचा हार ओटी मी भरते, फुलांचा हार ओटी मी भरते. कर जोडुनी चुडे दान मागते, कर जोडुनी चुडे दान मागते. कपाळी कुंकू भांगी मी भरते, कपाळी कुंकू भांगी मी भरते, कर जोडुनी चुडे दान मागते, कर जोडुनी चुडे दान मागते. दर्शनाच्या बारीला लागते, आधी भेटते कानू पात्रेला. दर्शनाच्या बारीला लागते, आधी भेटते कानू पात्रेला, आधी भेटते कानू पात्रेला.
झाडावरी चोळीचा खण मी बांधते. झाडावरी झाडावरी चोळीचा खण मी बांधते. कर जोडुनी चुडे दान मागते. कर जोडुनी चुडे दान मागते. कपाळी कुंकू भांगी मी भरते. कपाळी कुंकू भांगी मी भरते. कर जोडुनी चुडे दान मागते. कर जोडुनी चुडे दान मागते. मागणे काही नाही देवा, पतिदेव माझा जन्माला जावा. मागणे काही नाही देवा, पतिदेव माझ्या जन्माला जावा. पतिदेव माझ्या जन्माला जावा. भारती चांदवडकर तुझेच भजन गाते. भारती चांदवडकर तुझेच भजन गाते. कर जोडुनी चुडे दान मागते. कर जोडुनी चुडे दान मागते. कपाळी कुंकू भांगी मी भरते. कपाळी कुंकू भांगी मी भरते. कर जोडुनी चुडे दान मागते. कर जोडुनी चुडे दान मागते. कपाळी कुंकू भांगी मी भरते. कर जोडुनी चुडे दान मागते. कर जोडुनी चुडे दान मागते. कर जोडुनी चुडे दान मागते. मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.